सोलापूर मनपा निवडणुकीला वेग येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. पक्षाचे नूतन सहसंपर्क मंत्री आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान तीन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर राहणार आहेत. या दौऱ्यात प्रभागनिहाय बैठका, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, संघटनांचा आढावा, विकास कामांचे शुभारंभ आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा असे अनेक महत्त्वाचे कार्यक्रम पार पडणार आहेत. ही माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि इतर नेत्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मनपा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीची ही धडाकेबाज मोहीम सोलापूरच्या राजकारणात चांगलीच रंगत आणत आहे.
मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांचा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, संपर्क मंत्री भरणे साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच्या सर्व सव्वीस प्रभाग प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा प हा दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील, त्यांच्याशी संवाद साधतील. त्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक सेवक, इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे.